श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त मजेत ना? आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या खिशी घेऊन पापड्या आणि त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत नागलीचा पापडाचा मसाला. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण पीठ पातेल्याने मोजून घ्यायचं आहे, कोण कशाने तुम्ही मोजू शकतात आणि ज्या मापात आपलं पीठ भरेल तेवढ्याच मापात आपण पाणी घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं आपण हा रामबंधूचा नागली पापड मसाला घेतलेला आहे. आणि आता आपलं अर्धा किलोचंच तांदळाचं पीठ होतं, तर आपण यातली अर्धीला कमी जी नागलीचा मसाला आहे तो टाकणार आहोत. तर इथं आपण पाणी उकळत ठेवलं होतं, पाण्याला उकळी आली होती आणि आपण आता त्यामध्ये जो आपला नागलीचा मसाला आहे तो ॲड करणार आहोत. आणि मसाला ॲड केल्यानंतर अशा प्रकारे पुन्हा थोडीशी उकळी येऊन द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते त्यात टाकायचं आहे आणि ते समांतर झाल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवून ते पाच ते दहा मिनटं कमी गॅसवरती ठेवायचं आहे. चुलीवरती असेल तरी तुम्ही कमी जाळ केला तर चालेल. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपण चौबाजून ते पसरून दिलेलं आहे. पातेल्यामध्ये असेल तर पातेल्यात, कढईमध्ये असेल तर कढईत. तर अशा प्रकारे इथं समान केलेलं आहे. आणि इथं समान केल्यानंतर आपण याच्यावरती आता पाच ते दहा मिनटं झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर जो मसाला आहे तो पूर्ण पिठामध्ये मिक्स होतो. आता आपलं दहा मिनटं झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. आता इथे मी छोटंसं आम आपल्याकडं आमच्याकडं चाटू म्हणतात, त्या चाटूने मिक्स करत आहे. तुम्ही जे आपलं लाटणं आहे त्या लाटण्याने खिशी घेऊ शकतात. तर आता इथं मस्तपैकी आपलं पीठ मिक्स झालं होतं आणि पुन्हा आपण आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर जेणेकरून त्यामध्ये गठुळ्या राहिल्या नाही पाहिजे, तर मी मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं. दहा मिनटं झाकण ठेवल्यानंतर पुन्हा आपण जे आपली खिशी घेतली आहे ती बघायची, हाताला चिपकत नाही. आणि जेव्हा जो गोळा होतो, गोळा झाला की समजायचं आपली खिशी झालेली आहे. तर बघू शकता इथे मी तुम्हाला जो पिठाचा गोळा आहे तो करून दाखवला आहे. आणि एक पिशवी घ्यायची आणि त्या पिशवीमध्ये अशा प्रकारे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे, कारण ते गरम असतं, हाताला चटके बसतात. तर इथं अशा प्रकारे मी हे पीठ आहे ते पिशवीमध्ये मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि मळून घेतल्यानंतर असं मस्तपैकी जे जसं आपला पेढा होतो तसंही आपल्या इथं आपण लाट्या करून घ्यायच्या आहे. लाट्या करून घेतल्यानंतर जो पापडाचा जे मशीन आहे आपण त्यामध्ये लाटी ठेवायची आणि खाली एक पिशवी आणि वरतून एक जी पिशवी आहे ती ठेवायची. आणि बघू शकता तुम्ही आपली कशी गोल गरगरीत पापड तयार झालेला आहे. तयार झाल्यानंतर बाजीवरती आपल्याला साडी किंवा कागद टाकायचा आहे आणि त्यावरती अशा प्रकारे आपल्या पापड्या टाकायच्या आहेत. तर अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. आणि इथं आपल्याला कागद घ्यायचा आहे. कागदाला जर चिपकत असेल तर थोडंसं तेल लावायचं, जास्त प्रमाणात तेल लावायचं नाही. आणि आता अशा प्रकारे इथं आपल्या सर्व पापड्या करून झालेल्या आहेत. तर अर्धा किलोचेच पापड होते. आणि बघू शकता कलर थोडा चेंज होतो, पण खायला खूप छान अशा लागतात. कलर थोडासा वेगळा येतो पण खाण्यासाठी आणि खूप छान अशा फुलतात. तर खरंच तुम्ही ही रेसिपी करून बघा, कमी वेळात होते, जास्त वेळ पण लागत नाही. आणि आता आपण तळून बघूया कशी उठते ती आपली. आणि रात्रीची वेळ आहे, थोडा अंधार आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा अंधार अंधार दिसेल. आणि बघू शकता कशी मोठी, एकदम मोठी अशी पापडी आपली तयार झालेली आहे.
बघा मस्त छान अशी फुलते. जसे तुम्ही मोठी केली तर मोठी होते, पण मी छोटे छोटेच पापड केलेले आहे कारण अर्धा किलोचेच करायचे होते. तर आता आपण अजून एक मी तुम्हाला पापड तळून दाखवते. छान असे पापड तळून झालेले आहेत. तुम्हाला खरंच खूप छान असे कुरकुरीत असे पापड लागतात.
हॅलो, मस्त पापडे खायला या.
आणि आता इथं मी दोन ते तीन पापड तळून घेतलेले आहे आणि आपण आता मुलींसाठी खायला देऊ.
आणि आत्ताच आमचे समोसे खायचे झाले आहे.
तर बघू आपली आराध्या काय सांगते आपल्याला, कशी स्टेट झालेली आहे ती. बघा एकदम कुरुम असे वाजतात ते आणि खरंच खायला खूप टेस्टी लागतात. तर माझी रेसिपी तुम्हाला कट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकदम मस्त.
चला तर बाय बाय.